नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भात आतापर्यंतची सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. तर बघा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी याच्या संदर्भात मोठी अपडेट दिलेली आहे आणि मोठा खुलासा केलेला आहे आणि आतापर्यंतची नमो शेतकरी योजनेच्या चौथ्या हप्त्या संदर्भातली सर्वात मोठी अपडेट त्यांनी सांगितलेली आहे. तर विधानसभेमध्ये लाईव्ह बोलताना ते त्यांनी सांगितलेलं आहे. काय सांगितलेलं आहे ती सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो, जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की गव्हर्नमेंट योजनांच्या संदर्भात सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती तुम्हाला टाइम टू टाइम पाहायला भेटतील. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा, विधानसभेमध्ये लाईव्ह बोलताना ते काय म्हटलेले आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी जर तुम्हाला ते लाईव्ह काय बोलले ते जर ऐकायचं असेल किंवा पाहायचं असेल तर बघा, तुम्हाला विधानसभेची लाईव्ह 12 जुलैची लाईव्ह आहे ती पाहायची आहे. टायमिंग लक्षामध्ये ठेवा, 6:56. तर 6:56 नमो शेतकरी योजनेचा मुद्दा मांडण्यात आला. त्या मुद्द्यावरती राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब काय म्हटले ते तुम्ही लाईव्ह पाहू शकता. लाईव्ह पाहण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करू शकता करा आणि 6:56 पासून व्हिडिओ बघायला सुरुवात करा. त्यावेळी तुम्हाला सर्व माहिती लाईव्ह पाहता येईल. ठीक आहे, आता मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या योजनेसंदर्भात काय म्हटले याच्याविषयी संपूर्ण माहिती सांगतो. तर बघा, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब बोलले की डीबीटी मध्ये 6,000 रुपये केंद्र सरकार, 6,000 रुपये राज्य सरकार असे मिळून 12,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जातात. 15,000 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे गेलेले आहेत आणि 1 रुपयात पीक विमा योजना लागू केली आहे. वीज बिल देखील माफ केले आहे. लवकरच नमो योजनेचे आणि इतर सर्व योजनेचे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होतील असं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. हे जर तुम्हाला लाईव्ह पाहायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तुम्हाला मी टायमिंग सुद्धा सांगितलेलं आहे. 6:56 या टायमिंग पासून तुम्ही पाहायला सुरुवात करा, लाईव्ह तुम्हाला तिथे बघायला भेटेल.